हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर माझी संध्याकाळची म्हणजे जी सेवा आहे ना, तर ती आता झालेली आहे. संध्याकाळची आरती आणि जे काही स्तोत्र मंत्र सकाळी माझे राहिलेले असतात ना, नित्यसेवा तर सकाळीच होऊन जाते. तर काही स्तोत्र मंत्र असतात त्यात तारक मंत्र किंवा मग हनुमान चालीसा किंवा रामरक्षा, तर तर जे काही सकाळचे जे मंत्र असतात ते राहिले तर मी ते संध्याकाळी करत असते आणि पाच आरत्या. तर एवढी माझी संध्याकाळची सेवा असते. तर बऱ्याच ताई मला विचारत असतात की तुम्ही नित्यसेवेमध्ये काय काय करत असतात. तर नित्यसेवेमध्ये मी रोजचे तीन अध्याय सारामृताचे, त्यानंतर एक माळ जप करत असते. अकरा माळी माझ्याच्याने होत नाही, तर एकच माळ माझी होते म्हणजे मनापासून. तर अकरा माळी करायला गेला ना तर इकडे तिकडे मन असं भटकत राहतं, तर मग तशी केलेली सेवा ही म्हणजे काहीही कामाची नाही. त्याच्यामुळे मग मी एकच माळ करते, पण ती अशी करते की फक्त स्वामी आणि मी, तर एकच माळ मी करत असते. त्यानंतर मग तारक मंत्र अकरा वेळा, तर एवढी माझी नित्यसेवा असते. परत मग इतर देवांच्या पण सेवा असतात. तर बऱ्याच ताई मला सेवा विचारतात की तुम्ही रोजच्या सेवा काय काय करतात. आणि त्यानंतर मग स्तोत्र मंत्रामध्ये अकरा वेळा तारक मंत्र, त्यानंतर एक वेळा श्रीसुक्त, एक वेळा गणपती अथर्वशीर्षक, एक वेळा रामरक्षा, एक वेळा हनुमान चालीसा आणि एक वेळा संकटनाशक गणपती स्तोत्र, त्यानंतर एक वेळा कालभैरव अष्टक. तर एवढ्या माझ्या तर एवढे स्तोत्र मंत्र असतात माझे रोजचे. तर सकाळी काही म्हणजे जमलं नाही ना म्हणायला तर मी संध्याकाळी सेवेमध्ये ते म्हणून टाकते. तर एवढी माझी रोजची सेवा असते. तर बऱ्याच ताईंचे फोन येतात की ताई आमच्या घरामध्ये खूप भांडणं होतात किंवा मग आमचे मिस्टर म्हणजे आमच्या कडून बोलत नाही किंवा मग आमचे सासू सासरे हे आमच्या विरुद्ध बोलतात किंवा मग घरामधले जे काही व्यक्ती आहेत तर त्यांचं आणि आमचं पटत नाही किंवा मग आमचे जे मुलं आहेत ते खूप हट्टी आहेत, ते आमचं ऐकत नाही. तर एवढ्या काही समस्या आहेत काही त्यांच्या, तर त्यांनी मला त्याच्यावरती सेवा विचारली आहे, तर त्यांना त्याच्यावरती सेवा मी सांगितलेली पण आहे. तर त्यांच्यासारख्याच बऱ्याच ताई आहेत त्या माझ्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेल्या नाहीत किंवा मग त्यांना सेवा घ्यायची नसेल तर त्यांनी मला मेसेज वगैरे काही केलेला नसेल, पण त्यांना कदाचित हा प्रॉब्लेम असेलच, कारण की कारण की घरातले काही व्यक्ती असतात ते खूप हट्टी असतात, जिद्दी असतात, तापट असतात, तर ते आपलं ऐकत नाहीत. तर महिला ह्या आपल्या घरासाठीच करत असतात सेवा किंवा मग काही, ते आपल्या घराचाच विचार करत असतात. तर बऱ्याच ताईंचे असे फोन पण येतात की ताई आमच्या घरामधले काही व्यक्ती असे आहेत तर ते खूप तापट आहेत किंवा मग भांडणं वगैरे करतात, वाद घालतात किंवा मग चिडचिड करतात, तर त्याच्यावरती आम्हाला सेवा सांगा.
तर त्यावरतीच सेवा अशी आहे की म्हणजे एक छोटासा साधा असा आणि खूप सोपा असा मंत्र आहे, तो आपण नित्यसेवेमध्ये त्याला ऍड करू शकतो किंवा मग आपण युट्यूबला सुद्धा लावून ऐकू शकतो एकवीस वेळा किंवा मग अकरा वेळा. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तुम्ही तो ऐकू शकता किंवा मग त्याचं नामस्मरण सुद्धा करू शकता. तर नामस्मरण कसं करायचं, तर आपण कोणतंही काम करताना एखाद्या मंत्राचं म्हणजे आपण जेव्हा जप करतो ना मनातल्या मनात, तर त्यालाच नामस्मरण म्हणतात. तर तुम्ही नामस्मरणाच्या पद्धतीने सुद्धा त्याची सेवा करू शकता. तुम्ही स्वयंपाक करताना किंवा मग भांडी घासताना किंवा मग कपडे धुताना किंवा मग पोचा मारताना, म्हणजे घरातले विविध कामं करताना तुम्ही त्याची सेवा करू शकता. तर तो मंत्र कोणता, तर ते मी तुम्हाला सांगते. तर हे आहे नित्यसेवेचं पुस्तक. बऱ्याच वेळा मी तुम्हाला सांगितलेलं आहे नित्यसेवा स्तोत्र मंत्र. यामध्ये आपल्याला विविध देवांचे मंत्र, स्तोत्र आणि स्वामींच्या आरत्या किंवा मग महादेवाची सेवा किंवा मग आपल्या कुलदेवीची सेवा किंवा तुम्हाला जो काही मंत्र लागेल ना, तर नित्यसेवेमध्ये म्हणजे स्वामीच्या सेवेमध्ये आपण जेव्हा येतो ना, तर तेव्हा आपल्याला विविध मंत्रांची ओळख होऊन जाते. तर मलाही आधी म्हणजे असे स्तोत्र मंत्र बिलकुल माहिती नव्हते किंवा मग त्याची नित्यसेवा सुद्धा मी कधी करत नव्हते. पण मी जेव्हापासून स्वामी सेवेत आले ना, तर तेव्हापासून मला म्हणजे स्तोत्र मंत्र माहिती झालेले आहे. माहिती होते मला, पण स्वामी समर्थ आहेत हे माहिती होतं, पण त्यांची सेवा अशा प्रकारे करत असतात, म्हणजे सारामृताचे तीन अध्याय, अकरा माळ जप आणि अकरा वेळा तारक मंत्र, तर हे मला म्हणजे बिलकुल माहितीच नव्हतं. सर्व समजलेलं आहे. तर मला असं वाटतं की ज्यांना ज्यांना स्वामींबद्दल माहिती नाही किंवा मग स्वामींची सेवा ज्यांना ज्यांना म्हणजे कशी करायची ते माहिती नाही, तर तर त्यांच्यापर्यंत मी माझा व्हिडिओ पोहोचण्याचं म्हणजे काम करत असते आणि ते स्वामीच करून घेतात. स्वामी सेवेकरी घडवणं ही त्यांची सेवा. वाचत बसतो आपण, त्याला आपण स्वामी सेवा म्हणत नाही किंवा मग नामस्मरणच करायचं आणि आपल्याला वाटतं की आपण ती स्वामी सेवा करतो, पण ती स्वामी सेवा नाही. एखाद्या व्यक्तीला गरज आहे तुमची, तर त्यांची तुम्ही मदत करा किंवा मग तुम्हाला मदत करणं जमत नाही ना, फक्त तुम्ही स्वामी सेवेबद्दल त्यांना सांगू शकता की की स्वामी सेवा केल्याने किती जणांचा फायदा हा झालेला आहे, किती जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तर ज्यांना गरज आहे ना आधाराची किंवा मग तुमच्या मदतीची, तर नक्कीच तुम्ही स्वामीबद्दल त्यांना सांगत जा. आणि स्वामींची सेवा केल्याने कितीकांचे दुःख हे दूर पण झालेले आहे. तर ज्यांना गरज आहे ना, तर त्याला तुम्ही नक्कीच मदत करत जा. तुम्ही पैशाची मदत करू नाही शकत ना, तर तुम्ही अशा प्रकारे म्हणजे स्वामी सेवेकरी घडवण्याचं जे काम आहे ना, तर ते करा, ते स्वामींना खूप आवडेल. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर चला सेवेला आपण म्हणजे जी काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे तर त्याला सुरुवात करूया. तर हे आहे नित्यसेवेचं पुस्तक. तर हे बहुतेक जणांना माहितीच असेल, हे केंद्रामध्ये मिळतं, फक्त साठ रुपयाचं आहे. आता त्याची किंमत वाढलेली आहे. तर यामध्ये एक मंत्र दिलेला आहे, इथे पान नंबर आहे वीस. तर एकदम छोटासा आहे, तुम्ही बघू शकता. हे आता तुम्हाला तर हे आता तुम्हाला उलट दिसत असेल.
तर एक मंत्र आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही एक एक वेळा म्हणू शकता किंवा मग त्याचं नामस्मरण सुद्धा करू शकता. गुरुमाऊलींनी नित्यसेवेमध्ये याला ऍड केलेला आहे, कारण की याच्या वाचनाने आपल्या घरामध्ये एकी येते. म्हणजे नवरा बायकोमध्ये पटत नसेल किंवा मग आपल्या मुलांसोबत आपलं पटत नसेल किंवा मग आपलं सासू सासऱ्यांसोबत पटत नसेल तर ह्या मंत्राच्या म्हणजे सेवेने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते आणि एकात्मता वाढते. तर तुम्ही नक्की याचा अनुभव घेऊन बघा. तर याची नित्यसेवा कशी करायची, तुमची सकाळची जी स्वामींची सेवा झाली ना तर तुम्ही एक मंत्राचं पठण करा. फक्त अर्धा मिनिट लागतो याला म्हणण्यासाठी. तुम्ही नवीन आहात म्हणजे संस्कृतमध्ये आहे हा मंत्र, तर तुम्ही नवीन आहे तर तुम्हाला दोन ते तीन मिनिटं लागेल. आणि जसं जसं तुमचा हा तोंडी पाठ होईल ना मंत्र, तर तुम्ही फक्त अर्ध्या मिनिटातच हा मंत्र म्हणू शकाल. तर तर या मंत्राचं तुम्ही रोज वाचन करत जा. तुम्ही दोन टाइम सुद्धा याचं वाचन करू शकता किंवा मग अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा मग एकावन्न वेळा. जितकी याची सेवा तुम्ही जास्त कराल ना तेवढाच तुमच्या घरामध्ये लवकर फरक पडायला लागेल. तर या मंत्राचा आपण तीर्थ सुद्धा बनवून आपल्या घरच्यांना देऊ शकतो. तर तीर्थ कसं बनवायचं, असं स्वामी समोर बसायचं सेवा झाल्यानंतर, त्यानंतर मग एक मंत्र त्यानंतर मग एक मंत्राची आपल्याला सेवा करायची आहे. एक ग्लास पाणी घ्यायचं किंवा मग तुम्ही हातातच ते पाणी ठेवायचं असं ग्लास, त्याच्यावरती आपला उजवा हात ठेवायचा. त्यानंतर मग एक मंत्राचं तुम्ही अकरा वेळा पठण करा किंवा मग एकवीस वेळा करा किंवा मग पाच वेळा किंवा सात वेळा. तर एवढं तुम्हाला पठण तर एवढं तुम्हाला पठण करून जे काही तीर्थ आहे ते पाच मिनिटं स्वामी समोर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मग तुमच्या घरामध्ये जो मटका आहे ना किंवा हंडा आहे त्यामध्ये ते तीर्थ टाकून द्यायचं, जेणेकरून घरातले सर्व त्या तीर्थाला पितील. तर असं सलग तुम्ही अकरा दिवस जरी केलं ना तर नक्कीच तुम्हाला घरामध्ये पॉझिटिव्ह दिसायला लागेल. म्हणजे जे काही एकमेकांना बोलत नाही घरामध्ये किंवा मग चिडचिड करतात किंवा मग तुमची मुलं तुमच्याशी म्हणजे चिडचिड करतात, तुमचं ऐकत नाही, तर त्यांच्या स्वभावामध्ये नक्कीच फरक तुम्हाला दिसायला लागेल. तर एवढी साधी सोपी सरळ सेवा आहे, तर तुम्ही ही सेवा नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. तर मी रोज हा एक मंत्र स्वामींची सेवा झाल्यानंतर रोज एकदा तरी घेत असते. सकाळी झाला नाही ना तर मी संध्याकाळी तरी घेते. तर तुम्ही दोन्हीही टाइम एक मंत्राचं पठण करू शकता. तर काही दादांचं किंवा मग ताईंचं म्हणणं असेल की या मंत्राने आपल्याला म्हणजे खरंच फरक हा पडतो का, तर नक्कीच पडतो. मला अनुभव त्याचा आलेला आहे. तर असं कशामुळे होतं, म्हणजे आपण जी सेवा करतो ना घरामध्ये स्वामींची म्हणा किंवा इतर देवांची म्हणा, तर त्या मंत्रामधल्या ज्या जागृत लहरी असतात ना तर त्या पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये तयार करत असतात. एका मंत्रामध्ये एवढी ताकद आहे ना एकात्मता निर्माण करायची, तुम्हाला काय सांगायचं. जशी जशी या मंत्राची सेवा वाढत जाते तर तसा आपल्याला याचा फायदा होत जातो. तर मला एक महत्वाचं पण सांगायचं आहे की काही ताई म्हणजे थोडे दिवस सेवा करतात आणि सोडून देतात. म्हणजे जेवढा आपल्याला त्याचा फायदा झालेला आहे ना तर परत आपण तेवढं मागे जातो. तर कोणतीही सेवा आपण जेव्हा सुरू करतो ना तर ती म्हणजे नित्यसेवेमध्येच ऍड करून टाकायची, म्हणजे रोजची सेवा, तर ती कधीही सोडायची नाही. काही काही असं करतात की आपल्याला जेव्हा फरक पडायला लागला ना तर तेवढीच त्या सेवा करतात आणि परत सोडून देतात. म्हणजे आपलं जेवढं काही चांगलं झालेलं आहे ना तर ते परत आपलं तसंच म्हणजे वाईट व्हायला सुरुवात होते. तर तुम्ही कोणतीही सेवा एकदा करायला लागला ना तर ती सोडू नका. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर तर छोट्याशा माहितीसोबत आजच्या व्हिडिओला इथेच एंड करूया आणि झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करूया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.